एम I am प्रमुख असदुद्दीन owaisi यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि त्याच विधानासंदर्भात स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू Ranjit Savarkar यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, सर, असदुद्दीन owaisi यांनी पुन्हा एकदा विधान केलंय की टीपू सुलतान आणि सावरकरांची मुळात त्यांनी तुलना केली आणि त्यांनी असं विधान केलंय की अ, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी इंग्रजांशी माफी मागितली आणि सुलतानांनी मात्र अ, इंग्रजांशी चार वेळा युद्ध लढलं असं ते म्हणाले. त्या विधानाबद्दल आपण काय सांगाल?
हा माणूस अत्यंत खोटारडा माणूस आहे आणि मुळात पहिल्यांदा टीपू सुलतानाने इंग्रजांविरुद्ध युद्ध केले ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी नव्हते, तर इस्लामच्या प्रचारासाठी होते. टीपू सुलताननी लाखांनी हिंदू माणसांच्या कत्तली केल्या आहेत. त्याच्या तलवारीवर त्यांनी अगदी अभिमानाने लिहून ठेवलं आहे की मी हिंदूंची कत्तल करणारा माणूस आहे. अशा व्यक्तीला देशभक्त मानणारा owaisi याची विचारसरणी किती विकृत आहे याचा विचार करायची गरज आहे. मुख्य म्हणजे विचारही करायला नको. जो माणूस aurangzeb आला पूज्य मानतो, त्याच्या थडग्यावर जाऊन वंदन करतो, चादर चढवतो, या माणसाबद्दल काही जास्त विचार करायचीच गरज नाही आहे, कारण ती त्याची वंशपरंपरा आहे. यांनी सांगितलं की सावरकर माफी मागत नाही. सावरकर सत्तावीस वर्ष तुरुंगात होते. त्यावेळेला ह्याचे वाडवडील हे निजामाची चाकरी करत होते. निजामाच्या चाकरीत ते हिंदूंवर अत्याचार करत होते. आणि जर इतिहासच बघायला झाला तर कासिम रिझवी हा एम आय एमचा तेव्हाचा अध्यक्ष, एम आय एमचा दुसरा अध्यक्ष, हा चौवेचाळीस साली अध्यक्ष झाला. यांनी अध्यक्ष झाल्यानंतर रझाकार सेना स्थापन केली, जी हिंदूंवर अत्याचार करत होती, बायकांवर बलात्कार करत होती, धर्मांतर करत होती, गावाच्या गावा जाळत होती. मल्लिकार्जुन खडगेंनी मागे सांगितलं ना की त्याचे त्याच्या आईवडिलांनी त्याच्या आईला जाळलं आणि त्याच्या भावांना जाळलं, ती हीच माणसं, हेच रझाकार. आणि तेव्हा या आकॉडला owaisi तुमचा तो, त्याचे जे वडील होते आजोबा अब्दुल रिझवी, हे त्या याचे डावे हात म्हणून काम करत होते, त्या वासिम याचे का कासिम रिझवीचे. त्यांचं नाव अब्दुल owaisi, ते डावा हात म्हणून काम करते. अब्दुल owaisiला जेव्हा पाकिस्तानात हद्दपार करण्यात आलं तेव्हा त्याने त्या त्याच्या आजोबांना अध्यक्ष केलं. आजोबानंतर याचे वडील सलाहुद्दीन owaisi झाले, त्याच्यानंतर हा आता अध्यक्ष आहे. आणि ह्याच्या भावाने जे aurangzeb आचं स्वप्न होतं, जे टीपू सुलतानाचं स्वप्न होतं की सगळ्या हिंदूंना संपवायचं, त्याचा पुनरुच्चार केला काही वर्षापूर्वी. त्यांनी सरळ सांगितलं होतं की पंधरा मिनिटं द्या आम्हाला, आम्ही सगळ्या हिंदूंना संपवू. तर ही विकृत विचारसरणी, ही जी इस्लामिक मान मानसिकता आहे की भारताचं इस्लामीकरण करण्याची, ह्याचा जे नेतृत्व हा जो owaisi करतोय याच्यावर सरकारने देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
सर, मुळात हा जो owaisiंचा मुद्दा आला तो टीपू सुलतान यांचं जे काही इथलं अस्तित्व आहे ते नष्ट करा ही मागणी होऊ लागली आहे. मुघली आक्रांतांची जी काही इथली प्रतीकं आहेत ती हटवा अशी मागणी वारंवार देशभरात होते. त्याबद्दल आपली खरं तर काय प्रतिक्रिया आहे?
खरं ही मागणी करावी लागणं हे मला वाटतं हिंदुस्थानचं दुर्दैव आहे, कारण काँग्रेसनी आपल्या सत्तेचाळीसपासूनचं जे शासन केलं त्याच्यामध्ये ही जी त्यांनी त्यांनी तेव्हाच हटवायला पाहिजे होती, कारण हे आक्रमक भारताच्या बाहेर नव्हते, यांनी भारतावर अत्याचार केला होता. त्याच्यामुळे ते न करता उलट त्या आक्रमकांचं उदोउदो करण्याचं धोरण जवाहरलाल नेहरूंनी स्वीकारलं आणि त्याच्यामुळे ती आपल्यावर आत्तापर्यंत लादली गेली. तरी माझं म्हणणं आता उशीर झालेला नाही आहे. हे आमच्यावर आक्रमण करणारे होते, यांनी आमच्यावर अन्याय अत्याचारच केले होते, भीषण अत्याचार केले होते, त्यामुळे ही त्वरित उखडून फेकून द्यायला हवीत.